साहेब रे.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील भिवर्गी फाटा पांडोझरी येथील वीरभद्रेश्वर बेदाना प्रोसेसिंग युनिटमधील दोन हजार तीनशे पंच्याऐंशी किलो वजनाच्या दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे एकावन्न रुपये बेदाण्याचा व्यवहारात कामगार लालू जगन्नाथ कुशावाह, राहणार गुटीना, तालुका मुरार, जिल्हा ग्वाल्हेर, मध्य प्रदेश यांनी अपहार केल्याची तक्रार उमदी पोलिसात दाखल झाली आहे.
साहेब रे.
ही घटना दिनांक बावीस सप्टेंबर रोजी रात्री घडली. चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता उघडकीस आली.
साहेब रे.
याबाबतची फिर्याद प्रवीण तुकाराम आवरादी, वय एकतीस, राहणार संख, तालुका जत यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली आहे. पूर्व भागातील संख येथील प्रवीण तुकाराम आवरादी यांचे भिवर्गी फाटा पांडोझरी येथे वीरभद्रेश्वर बेदाना प्रोसेसिंग युनिट आहे.
साहेब रे.
गेली दहा वर्षापासून युनिट सुरू आहे. येथे सुरुवातीपासून मध्य प्रदेश येथील लालू कुशावाह कामगार म्हणून काम करीत असून युनिटमध्येच तो राहतो.
साहेब रे.
प्रवीण आवरादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बेदाण्याच्या व्यवहारात लालूने एकूण दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे एकावन्न रुपयांचा अपहार केला असल्याचे त्याने म्हटले आहे आणि आरोपीवर गुन्हा देखील उमदी पोलिसात दाखल झाला आहे.
साहेब रे.
अधिक तपास उमदी पोलीस करीत आहेत.